सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2025 तुम्हाला खूप खूपच सुखाचा जावं अशी माझ्याकडून देवाकडं प्रार्थना. आणि माझ्या सर्व ताईंना आणि दादांना मला एक म्हणायचं आहे, कालचा व्हिडिओ तुम्ही अर्धाच पाहिला आणि त्यावरनं कमेंट केली की दादा जा घ्यायला जा. सर्वजण म्हणायला लागले दादा आता वहिनी आली की भांडणं वगैरे नको करू, नव्यानं सुरुवात कर, मस्त राहा, मजेत राहा, भांडणं नका करू, काय नका करू, जे झालं गेलं ते नका काढू आणि नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात करा, असं सर्वांनीच कमेंट केली. परंतु तो व्हिडिओ काही ताईंनाच पूर्ण पाहिला आणि त्यावरनं त्या ताईनं कमेंट अशी केली की दादा ती जर येत असेल की वहिनी जर येत असेल तर तू जा आणि त्यांना घेऊन ये. कारण त्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं की बाबा ती येत नाही, लेकरांना घ्यायला बोलवत आहे, लेकरांना घेऊन जावा हे म्हणते ती. मग त्यांना आणून कशाला उगाच फजिती का रे काळ्या. मग झाला असा 2024 आपल्यासाठी खूप म्हणजे खूपच बेकार गेलं आणि चांगलं पण गेलं मला, कारण त्यामध्येच माझ्या तुमच्यासारख्या काही ताई, तुमच्यासारखे काही दादा, खूप छान असे मित्र, कल्याणचे दादा आपले जसे तसे आपल्या त्या दादांसारखे खूप प्रेमळ माणसं, खूप चांगली माणसं पण भेटली आपल्याला 2024मध्येच. आणि 2024चा लास्टचा दिवस म्हणजे 31 डिसेंबर आणि त्याच दिवशी आपल्याला वाईट गेलं कालचा पण दिवस, आपला 31 डिसेंबर म्हणजे 2024मधला लास्टचा दिवस देखील वाईटच गेला आपल्याला. झालं असं, आपल्याकडं एक शेळी आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं ती, तर तिचं एक पिल्लू होतं, तो अचानक रात्री मेला. काय माहीत त्याला काय झालं, काय चावलं वगैरे की काय, आणि तो अचानकच ओरडून वगैरे करून तो मेला. मग मला त्या शेळीचं काही दुःख बघवत नव्हतं, कारण ती एक आई आहे आणि ती खूप ओरडत होती. मग त्यासाठी मी सकाळपासनं जरा ती पिल्लं वगैरे बघत होतो की एखादा बाबा पिल्लू मिळतोय का त्याच्या हिशोबानं, की ती आई पण स्वीकार करेल असा. मग त्यामुळं काय हा जरासा व्हिडिओ आत येतोय लेट, हा व्हिडिओ बनवायला झाला मला लेट. आणि ताईंनो तुम्ही मला जा म्हणताय, परंतु काही ताईनंच पूर्ण व्हिडिओ पाहिला, त्यांनी काय म्हणतात की दादा वहिनी असं असेल तर जा. हां मी म्हणतो की मला मान्य आहे, तिनं जर येत असेल ना, मी जुनं काय काढणार नाही, जे 24मध्ये झालं गेलं झालं ते सर्व काही विसरून जाईल. 25मध्ये मी एक नवीन सुरुवात करेन बाबा, आम्ही दोघं मस्त राहू, आनंदी राहू. लेकरांना मी जर आता समजा लेकरांना माझ्याकडं आणलं ते अजून तशीच फजिती होणार. एक घडी लेकरांना बाप नसला तरी चालतोय, पण त्यांना आई लागतेच लागते, आईची गरज असते का नाही. आज त्या शेळीचं पिल्लू दगावलं गेलं तर ती शिळी रातभर नुसती ओरडायला लागली म्या म्या करून. ते मला बघवत नाही. मग ते तर माझे लेकरं आहेत, त्या लेकरांसाठी बाबा तिचं पण कुठं तर कुठं तिला पण आठवण येत असेलच की नाही. ती पण काय म्हणायची की पोरीला आणून सोडा, पोरगी लहान आहे ना, तिला पण वाटायचं बाबा पोरगी लहान आहे, पोरांचा कधी विषय काढला नव्हता. पण आता ते पण आहे तिच्याकडंच, मग राहू द्या की काय, इथं पण खाऊनच असणार आहे तिथं पण. आता शाळा असून नसून आता ही पोरं शाळेत गेलेत काय, शाळा असून पण इथं असं बोंबलत फिरायलेत. दुसरी तिसरीची काय एवढे शाळेचं नाही येत ताईनो दादांनो. त्यामुळं आणि आता अजून एकदा म्हणतोय, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा एकदम मूड ऑफ आहे एकदम एकदम, पण आज नवीन वर्षाचं तरी एक हसत राहावं म्हणून मी हसायलो आहे, कारण त्या पिल्लूसाठी ते आई लई ओरडायली होते, जरासं बघवत नाही आहे. जाऊ दे आता, जे काय झालं काय अचानक काय समजूनच आलं नाही. तो पिल्लू एकदमच ओरडला की एकदमच पाय वगैरे असा जमिनीत घासायला लोळायला, तो अचानकच दगावला गेला. मग त्यामुळं जरासं वाईट पण वाटतंय. आणि कमेंट मी रात्री पण वाचल्याच होत्या सर्वांच्या. मला हा व्हिडिओ पहिलंच बनवायचा होता, परंतु खूप लेट झाला, कारण मी जरासा माझ्याच टेन्शनमध्ये होतो त्यामुळे. परंतु तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही आहे ताईंनो दादांनो, त्यामुळे तुम्ही मला म्हटलात की दादा जा तिला पटकन घेऊन ये. आपली कल्पना ताई तर म्हणते कुठं बसला उठ पटकनी जा. आपली निमुताई पण म्हणते, निमुताईनं पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे. निमुताई म्हटली नाही नाही दादा, ती वहिनी जर येत असेल तर जा, त्यांना घेऊन ये. त्यांनी तशा बोलल्या. खूप साऱ्या दादांना तशी कमेंट केली. विजय दादानं पण कमेंट केली की जर येत असेल वहिनी तर घेऊन या आणि एक नवी सुरुवात करा, झालेलं गेलेलं सर्व काही विसरून जा आणि एक नवीन सुरुवात करा. आपला विजय पवार दादा तो एक आपला चांगला असा म्हणजे आपला दादा आहे की तो आपले प्रत्येक व्हिडिओ बघतो आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट देखील करतोय. विजय पवार दादा, त्यानं पण तो व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे. त्यांनी पण तशीच कमेंट केली की वहिनी येत असेल तरच जा. तर मला मला आता असं वाटतं की तुम्ही अर्ध्यातच व्हिडिओ बघणं सोडून देता काय ताईनो दादानो. हा आमचा बंजारा पोशाख, माझी चुलती आहे ती, असा असतोय बंजारा पोशाख. पण ती विधवा असल्यामुळं म्हणजे आमचे चुलते नाही आहेत ना, त्यामुळं त्यामध्ये आणखीन काही असं नाही आहे. नाहीतर खूप सारा सजावटीचा सामान वगैरे असतोय, वरून असा शॉल वगैरे, शॉल आणि ते असं काचा वगैरे लावलेल्या असतात, त्या काय म्हणतात मला पण एवढं माहीत नाही आहे. जे विधवा असतात ना म्हणजे त्यांनी असं सिंपल राहतात. आमची चुलती होती तशी, चुलती म्हणजे वडिलांची भाऊजाई. हां, माझ्या हाताला जरा मुंग्या मुंग्या यायल्यात. या व्हिडिओला इथं स्टॉप करतो आणि तुम्हाला समजलं जर असेल मला काय म्हणायचं होतं ते, की ती येत नाही, या लेकरांना न्यायला या म्हणत होती, त्यामुळं मी काय गेलो नाही. आणि आणखीन एकदा तुम्हाला सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व ताईंना, दादांना नेहमी देव खुश ठेव आणि त्यांना निरोगी ठेव, असं माझी देवाकडं प्रार्थना.